मी शशिकला जनार्दन चालपुरे. आज आम्ही एक वर्ष होत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क या जागेवर आम्ही बसलेलो आहोत आणि उपोषण करत आहोत. आणि यानंतरही जेवढे दिवस होतील तेवढे दिवस आम्ही इथे सहन करण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे. आणि त्या बाबासाहेबांच्या त्या एकशे तीस एकर पार्कवर मी गाणं सादर करते आहे आणि मी ते स्वतः तयार केलेलं गाणं आहे. तर बाबा साहब के जग पर कर रहे आंदोलन, नहीं हटेंगे हम, भीम की कसम. एक सौ तीस एकड़ पे हम कर रहे उपोषण, नहीं हटेंगे हम, भीम की कसम. दो अक्टूबर को हमने आंदोलन शुरू किया, दस अक्टूबर को हमने एल्गार मोर्चा निकाल लिया. चंदू पाटिल इन्होंने ये जगह हमको बता दिया. उन्नीस का धड़क मोर्चा शासन पर भारी पड़े हम, नहीं हटेंगे हम, भीम की कसम. धूप गई छाव गई और बारिश आकर गई, बिजलियों के कड़कड़ाहट से हम कभी डरे नहीं, बीच और सांपों से हम कभी डरे नहीं. ये दो महा मानव को सब दुआ करेंगे हम, नहीं हटेंगे हम, भीम की कसम. जय भीम.
जय भीम ताई.
आहो. एक वर्ष झाला आहे की आम्हाला ह्या जागेसाठी असं वाटते की बाबासाहेबांना आपल्यासाठी इतका वेळ दिला, इतकं त्याग केला, कष्ट केला आणि त्यामुळे आज आपण इथे बसलो आहोत, स्वाभिमानानं जगत आहोत आणि आपण सोन्याचं जीवन जगत आहोत बाबासाहेबांमुळे. त्यांनी एवढा त्रास घेतला तर त्यांच्या पारखसाठी आम्ही काहीच नाही करत, त्यांच्या एका केसाची बी बराबरी नाही करत. तर आम्हाला असं वाटते हे पारख झाल्या पाहिजे आणि हे जसं अशोक सम्राटांचं सातबारा आहे तसं हे बाबासाहेबांच्या नावावर हे नॅशनल पार्क एकशे तीस एकर जागा झाली पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि समोर ह्या उत्तर नागपूरमध्ये मागासलेला आहे उत्तर नागपूर, याच्यासाठी ह्या जागेवर खूप काही म्हणजे लोकांची व्यवस्था करायची आहे, येणाऱ्या पिढीसाठी काही करायचं आहे. तर आम्ही ह्या याच्यासाठी आम्ही येथे श्रमदान देत आहोत. आणि आता एक वर्ष झालं तर आम्ही येथे पावसाळा गेला, उन्हाळा गेला, हिवाळा गेला, हा तरी आम्ही उन्हाळ्याच्या चटक्याला नाही भिलो, थंडीला नाही भिलो, पावसाळ्याला नाही भिलो. हा तर आम्हाला असं वाटते की ह्या आम्हाला हे बाबासाहेबाचं जे आहे ना त्यांचे विचार, त्याची ताकद आमच्यामध्ये आहे, म्हणून आम्ही इथे बसलेलो आहोत. बाबासाहेबाच्या भगवान बुद्धाच्या करुणाने आणि बाबासाहेबाच्या विचाराने आम्ही इथे बसलेलो आहोत. जो आम्ही संकल्प केला हा आम्ही हा पुराच करू. ह्या झाल्याशिवाय आम्ही किती काही संकटे, हा किती काही अडचणी आल्या तरी पण आम्ही हे पारख बाबासाहेबाच्या नावावर होत नाही तोपर्यंत आम्ही येथून हटत नाही. जय हिंद.
ऐंशी वर्ष. या आहेत रेखाई खोब्रागडे, यांचं वर्ष चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
यांचं आहे, या आई आहेत लीलाताई साळवे, यांचं वय आहे अठ्ठ्याऐंशी वर्ष. ठीक आहे. आणि या आहेत शशिकलाताई चालखोरे, यांचं चौसष्ट वर्ष. आणि या आहेत अलकाताई रक्षित, यांचं चौपन्न वर्ष. मी आहे विजया पाटील, मी सदुसष्ट वर्ष. आणि या आहेत बेबीताई गजभिये, या सत्तर वर्ष. या आहेत जिजाबाई रामटेके, साठ वर्ष साठ वर्ष. आणि त्या आहेत वत्सलाताई पेले, त्यांचं वय आहे एकोण सत्तर सत्तर झालं, सत्तर झालं. तर अशा आम्ही आज इथे बसलेला उपोषणाला. आणि याचा इतिहास सांगणं म्हणजे असं आहे की ही जी जागा आहे एकोणीसशे शहाण्णवला एकोणीसशे शहाण्णव ला आपला जो नागपूरचा डीपी प्लॅन तयार करण्यात आला होता. डीपी प्लॅन म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन. तर त्या डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये दोनशे पाच एकर जमीन या गार्डनसाठी ठेवली होती. इथे एक मोठं गार्डन असावं बा, कारण बाकीच्या एरियांमध्ये मोठे मोठे गार्डन आहेत, इथे नाही आहे, तर म्हणून इथे एक गार्डन असावं. त्या निमित्ताने यांनी दोनशे पाच एकर जमीन ठेवली होती. पण आता त्याच्यातूनही बरीच कमी करून एकशे तीस एकर जमीन ठेवण्यात आली पार्कसाठी शहाण्णवला. आणि याच्यासाठी पैसे किती आले होते, पैसे किती घोषित केले होते, वीस कोटी. वीस कोटी रुपये पण घोषित झाले होते की यांना या याच्या विकासासाठी वीस कोटी रुपये द्यावे. ते वीस कोटी ते रुपये ते काही कमी नव्हते त्या काळात जर आले असते आणि त्याचा विकास जर झाला असता तर. पण काय झालं, याच्याकडे झालं दुर्लक्ष. मग आलं आपलं दोन हजार तीन साली. दोन हजार तीन साली इथे आपल्याला आले पाच कोटी रुपये आले एका कॉर्पोरेटरकडे, पाच कोटी. आणि ते पाच कोटी रुपये त्यांनी खर्च करायला पाहिजे होते, पण ते त्यांनी खर्च केले नाही. निदान इथे दिवाल तरी बांधून ठेवायला पाहिजे होती, हे आपलं आहे बा म्हणून. पण तसंही करण्यात आलं नाही. ते पाच कोटी रुपये वापस करण्यात आले N I T N I टीला ते वापस केले. आता त्याही ती जरी घटना आपण धरली दोन हजार तीन, तरी त्याही गोष्टीला आपले बावीस वर्ष झालेले आहेत. आणि बावीस वर्षापासून ही जमीन दुर्लक्षितच राहिली. पण ज्यांना माहित होतं ते कोणाला माहित असते, इथले जे मन आपले जे आहेत आमदार, खासदार, इथले पालकमंत्री, या लोकांना सगळं माहित असते, कारण त्यांच्या टेबलवर तो नकाशा असतो. तर यांनी काय केलं मग, म्हणजे याचा हात असावाच त्याच्यात काही. तर ते पैसे वापस केल्यावर त्यांनी पाच बिल्डरला विकाल विकलं जमीन. पाच लोक कोणी विकली? N I T. N I टीने त्यांच्याकडे सात बारा आहेत म्हणतात या जमिनीचे, पाच लोकांचे. आणि अशी ही जी गोष्ट कॉर्पोरेटरला माहीत झाली, मग काही कॉर्पोरेटरला जे होते बाबासाहेबाचे थोडे आपण निष्ठावान म्हणून, त्या लोकांना माहीत झालं की बाई ही उत्तर नागपूरची जमीन, सगळे आंबेडकरवादी लोक इथे राहतात, एवढी मोठी जमीन कुठेच नाही आहे नागपुरात, ती आपल्याला भेटली होती आणि आपण त्याचा बिलकुल दुर्लक्ष केलेलं आहे. आणि मग काही लोकांच्या लक्षात आलं, आमचे इथे जे आहेत बचाव कृतीचे बचाव कृती समितीचे अध्यक्ष चंदूजी पाटील यांनी काय केलं, चाळीस लोक गोळा केले. चाळीस लोक जास्त होते, त्याच्याहीपेक्षा जास्त लोक होते, त्याच्यामध्ये ह्या महिला होत्या चाळीस लोकांमध्ये. आणि त्यांनी काय केलं, पहिलं आंदोलन कुठे सुरू केलं, सप्टेंबर महिन्यामध्ये. सप्टेंबर महिन्यामध्ये कलेक्टरच्या ऑफिसच्या समोर, कॉर्पोरेशन कॉर्पोरेशन मध्ये दोन घंटे पाऊस पाणी, नुसता बदला पाऊस होता म्हणतात, मी त्याच्यात नव्हते.
कॉर्पोरेशन.
तर या होत्या सगळ्या. आणि खूप पाऊस, कलेक्टर हाकलून राहिला, कशाला आले म्हणून, त्याला माहीतच नव्हते पार्श्वभूमी काय आहे काय नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की नाही, आता कलेक्टर काहीच करणार नाही, आपल्याला धरणे आंदोलन सुरू करावं लागेल असं कोणाला वाटलं? चंदू पाटील पाटीलना. त्यांच्या बैठका झाल्या. मग आता सुरुवात कुठून करायची? सुरुवातीला यांनी काय केलं, मॅनपॉवर कुठून आणायचा? यांनी मॅनपॉवर कुठून आणला माहित आहे का? ते तीस विहार हिंडले, तीस विहार. तर तीस विहार केव्हा हिंडत होते हे लोक? संध्याकाळी, जेव्हा बाया तिथे वंदनेला येतात. आणि तीसही विहारांमध्ये त्यांना विचारलं, काय होत्या सगळ्या जणी त्याच्यामध्ये, की भाई तीस विहारामध्ये या जेव्हा गेल्या तर त्या आणि इथल्याच लोकांना माहित नाही ही जमीन आपली होती म्हणून. आणि यांनी काय केलं की आता तुम्हाला इथे धरणे आंदोलनाला यावं लागेल, आता आपण इथे बसतो आहे बा. आणि मग परमिशन घ्यावी लागली. परमिशन घेतली, परमिशन घेतली तर आपल्याला तिकडली जागा भेटली. यांना वाटलं आपली जागा तर इकडे आहे, तिकडे कशाला बसायचं, इथे पूर्ण झाडी आहे, चिखल आहे, इथे बसण्याची सोय नाही, काहीच नाही. आणि मग यांना इथे ते रोलर आणावं लागला, जेसीबी आणावं लागली. आणि त्यांनी ते जेसीबीने ते सगळं स्वच्छ केलं. इथेही चिखल, इथेही चिखल, म्हणजे खुर्चीवर बसण्या लायकीची जागा नाही. आणि अशा प्रकारे हे लोक दोन ऑक्टोबरच्या आधी पण असेच बसले, खुर्च्या टाकून टाकून टाकून, काही उभे राहत काही बसत, अशा प्रकारे ते आंदोलन सुरू झालं. आणि मग इथे गिट्टी टाकण्यात आली. इथे काही कॉर्पोरेटर जे होते त्या कॉर्पोरेटरनी गिट्टी मागवली, ते थोडंसं जम जमीन सपाट केली, रोलरनं सपाट केली. आणि एक मेश्राम नावाचे व्यक्ती आहेत, त्यांनी आपल्याला पेंडाल घालून दिला. तो पेंडाल अजूनही हालून नाही राहिलाय, असा पक्का पेंडाल आहे बारा महिन्यापासून. एक दुसरे आहेत, त्यांनी हे दिलं आपल्याला.
ते तर किरायाचं आहे.
तर अशा प्रकारे यांची मदत आपल्याला झाली. आणि आपण दोन ऑक्टोबर पासून इथे अकरा ते पाच पर्यंत बसतो. एक घोट पाणी नाही प्यालो आहे आम्ही. भर उन्हाळा होता त्याही वेळेस पाणी नाही पिलं. आम्हाला कोण पाहायला येत होतं का? पण नाही, आपण तसे राहिलो. पण अतिशय उन्हाळा आला त्या काळात मग दुसरेच लोक येऊन म्हणाले की नाही तुम्हाला काही झालं, आंदोलन कोण करेल? आणि मग थोडं थोडं आम्ही पाणी प्यालो त्या काळात. पण आताही आम्ही पाणी म्हणजे काही पित नाही, आता तेवढी काही गरज नाही आहे. तर पहिल्यांदा दोन म्हणजे आपण बसलो दोन ऑक्टोबर पासून तो हिवाळा आपला पूर्ण हिवाळा गेला. हिवाळ्यानंतर आला उन्हाळा, भरघोस उन्हाळाही संपला. इतकं ऊन होतं मॅडम, इथे बसणं नाही होत होतं अतिशय. आणि त्या काळामध्ये ज्या झळा येऊन राहिल्या काही विचारू नका. आणि त्या काळातही आम्ही बसलोय. आता पावसाळा कसा गेला, पावसाळा इथे चार वेळा अशा विजा कडकडल्या की असं वाटत होतं हा पेंडालच पडतोय की काय, पण उठणं शक्य नव्हतं. आम्ही इथे पुन्हा अकरा ते पाच पर्यंत, आणि पाचच्या नंतर इथे भाषणं होतात. भाषणं कोणाची होतात? इथे मोठे मोठे लोक येतात, कोणी जज येते तर कोणी वकील येते, तर कोणी मोठा प्राध्यापक येते, तर कोणी डॉक्टर येते, तर कोणी डेंटिस्ट येते.
हं.
कारण त्यांना जिव्हाळा आहे बाबासाहेबाबद्दल.
हं.
आणि ते लोक इथे येतात, आमचा उपोषण सोडतात आणि मग पाणी पाजतात आम्हाला, माझ्या वगैरे आणतात.
हं.
आणि इथे आम्ही उपोषण सोडल्यावर मग आम्ही इकडे बसतो.
हं.
मग पाच वाजता पुष्कळ लोक येतात, पन्नास साठ लोक. आणि मग ते लोक मार्गदर्शनही करतात आम्हाला की आपल्याला पुढे काय करायचं आहे, आपण तुम्हाला बसलंच पाहिजे बा, आम्ही माहेरून करत आहोत लढा, पण तुम्ही जर इथून उठलात तर लढा समोर जाणार नाही.
हं. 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 हं.
माझा भाऊ पण ॲडव्होकेट आहे मॅडम.
हं.
आता त्याचा माझ्यावर एवढा जीव आहे की इथे हे लोक असे बसतातच कसे, त्याला फार त्रास होतो माझ्या बसण्यात.
हं. हं.
पण तो काय म्हणतो, बाई तुम्हाला लोकांना बसावं लागेल, कारण ना आतमध्ये जी जमीन पाच लोकांना विकल्या गेली ती शंभर लोकांना विकायला वेळ लागणार नाही आणि त्याला अटकाव करणं तुमचं काम आहे आणि तुम्हाला बसावंच लागेल.
बरोबर.
आपण एका एकाच ठिकाणी अडलेलो नाही आहे. आपल्या कोण म्हणजे केसही सुरू आहे. आपले जे शैलेशजी नारनवरे आहेत, जे बुद्धगयाची केस लढत आहेत, जे अंबाझरीची केस लढत आहेत, अतिशय हुशार वकील आपल्याला सापडले आणि ते वकील ते केस लढत आहेत. आम्ही आमदारांकडे पण गेलो. इथे आपले नितीन राऊतजी आले होते, त्यांनी पण आम्हाला उद्बोधन केलं आहे, आपण करू असं त्यांना आश्वासन दिलं.
हं.
आपला चौदा एप्रिलचा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झाला. आपल्याकडे पालकमंत्री आले होते आणि इतक्या पवित्र दिवशी ते इथे आले आणि त्यांनी पण आश्वासन दिलं, काही कठीण नाही म्हणे हे, म्हणे काही नाही म्हणे, समाज कल्याण मंत्री आहे म्हणे आपले शिरसाट सर, त्यांची भेट घेतो म्हणे आणि एन I टीचे अध्यक्ष आहेत तिथले अधिकारी आणि आम्ही तिघं बसतो म्हणे आणि तुम्ही पण या म्हणे सगळ्या, झाला जमीन तुमचीच आहे म्हणे.
हं. हं. हं.
असं आश्वासन इतकं छान दिलं त्या दिवशी. आणि इथे आमचा ऐंशी नव्वद हजार खर्च झाला. हा एवढा मोठा माणूस येत आहे बा म्हणून आम्ही मोठा स्टेज उभारला, मोठा पेंडॉल टाकला, कारण लोक येणार होते, लोक त्या तिथल्या नाल्यापर्यंत लोक होते आणि आमचा एवढा पैसाही खर्च झाला.
हं. हं.
पण साहेब दुसऱ्या वेळेस काय म्हणाले की आता ते शक्य नाही, त्यांनी हातवरती करून आणि तुम्ही बसूही नका, तुम्ही उठा.
हं.
आणि अजून त्रास होता मॅडम, हा एवढाच इतिहास नाही, दुसरा कसा त्रास होतो माहिती आहे, कोण करते कोण नाही माहित नाही.
हं.
इथे ट्रकभर कोंबड्यांचं मांस आणून टाकलंय मॅडम, बसणं अशक्य, बसणं अशक्य.
हं. अरे बापरे!
आता आम्ही बसलो त्या दिवशी, मनोज सांगोळेला फोन केला, त्यांना बिचारायला बोललो, आणलं ते आणलं ते काय जेसीबी, त्यांना ते उचलून नेलं.
हं. हं.
आता म्हटलं रिलॅक्स, ठीक आहे बा, इकडे आणून टाक, इथे बसणं अशक्य.
हं. हं.
मग आम्हाला रिपोर्ट करावं लागलं, रिपोर्ट करावं लागली.
हं.
तर हे असेही त्रास देतात. नैसर्गिक आपत्ती तर आपण सहन करतो, नैसर्गिक आपत्ती त्याच्यावर आपलं काही त्याच्यावर बस नाही आहे, आपला त्याच्यावर जोरा नाही आहे, पण हे.
हं. हं. हं.